दिनांक 8 सप्टेंबर रोजी नेहरू गार्डन शेजारी सायखेडकर नाट्यगृह नाशिक इथं Janalakshmi cooperative operative bank limited Nashik Shirdi बँकेची 49वी सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. 50व्या वर्षात पदार्पण करणाऱ्या बँकेचा आजपर्यंतचा कारभार हा बँकेचे संस्थापक अध्यक्ष माधवराव बळवंत पाटील यांनी आणि लोकनेते स्वर्गवासी उत्तमराव एलिया कांबळे यांच्या प्रयत्नातून आज जनलक्ष्मी कॉपरेटिव्ह बँक ही प्रगतीपथावर आहे आणि आज बँकेवर पदाधिकारी असलेले बँकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष भालचंद्र माधवराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बँकेची 49वी सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. यात आजपर्यंत बँकेने दिलेलं कर्ज, भागभांडवल आणि नफा तसंच ठेवीदार आणि सभासदांच्या हितासाठी बँकेने केलेल्या कामाचा आढावा घेण्यात आला. या सभेप्रसंगी सभासदांच्या वतीनं सूचना देखील करण्यात आल्या. यावेळी सभेचे प्रमुख पाहुणे खासदार शोभा बच्छाव आणि डॉक्टर दिनेश बच्छाव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सभेला सुरुवात करण्यात आली. तसंच बँकेच्या वतीने आलेल्या मान्यवरांचा शाल तसंच गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. ही संपूर्ण सभा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी बँकेचे अध्यक्ष भालचंद्र माधवराव पाटील, उपाध्यक्ष समीर उत्तमराव कांबळे आणि सर्व संचालक मंडळाचे सभासद सदस्य आणि व्यवस्थापन मंडळ यांचं सहकार्य लाभलं.
ही बँक आहे, ही बँक ज्या वेळेला आपल्याला सर्टिफिकेट मिळालं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्याला ही बँक चालू करायची आहे, याच्यासाठी पूर्वी मी त्यावेळेला होतोच. तर असे आपले माननीय माधवरावजी पाटील, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन आपले सन्माननीय उत्तमरावजी कांबळे या राम लक्ष्मणच्या जोडीने खूप अथक प्रयत्न केले, परंतु ते आज उत्तमराव कांबळे गेले यांचं ज्या वेळेला कळालं, परंतु मी थोडासा शरीराने व्यस्त असल्यामुळं येऊ शकलो नाही. त्यांच्यावरती माझं खूप वयस खूप प्रेम होतं. शांताराम बापू वावरे, मी इलाईस खतीब आणि त्यावेळेला आम्ही असे सर्व एकत्र ज्या वेळेला बापूकडे बसायचो त्यावेळेला आमचे उत्तमराव कांबळे अत्यंत प्रामाणिकपणाने त्यावेळेला सर्वांचे संवाद साधायचे आणि असा विषय काढला त्यांनी का आपल्याला बापूला गाडी घेऊन द्यायची म्हणे.
आपले जे राखीव निधी आहे त्या राखीव निधीच्या समोर जो ॲक्युमुलेटेड लॉस आहे तर तो ॲक्युमुलेटेड लॉस ॲसेट साईडला आहे, तो मायनस व्हावा आणि अडचणी आहेत कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंट, RBI यांच्याकडे आपल्याला भांडावं लागेल. पण तसं करण्याची जर परवानगी मिळाली तर असा वार्षिक अहवाल अतिशय चांगला होईल आणि तो झाल्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षापासून सभासदांना लाभांशसुद्धा मिळू शकेल. फक्त हे करणं अतिशय अवघड काम आहे. आपली जी वार्षिक सभा असते ही सार्वभौम असते, म्हणून या सभेमध्ये मी मुद्दाम हा विषय मांडतो आणि ह्या सभेमध्ये अशा प्रकारचं सूचना दिली गेली तर ठराव पास झाला, त्याच्या कॉपी कोऑपरेटिव्ह.
जनलक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेची 49वी सर्वसाधारण सभा आज परशुराम सायखेडकर नाट्यगृह येथे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. सभासदांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि आपले बहुमोल मार्गदर्शन हे डायरेक्टर बोर्डाला आणि याला केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व सभासदांचे आभार मानतो. ज्या ज्या काही सूचना आल्या, ज्या ज्या काही लेखी पत्र आले, त्यावरती डेफिनेटली विचार केला जाईल आणि तो विचार करून त्याच्यावरती ठोस पावलं ही उचलली जातील. बँकेची प्रगती बघता एक नवीन उत्साह सर्व सभासदांमध्ये आहे आणि तो तसाच राहावा, असंच प्रेम बँकेला मिळत राहावं. सर्व सभासदांचे पुनश्च एकदा खूप खूप आभार. Thank you.
आज रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी आपल्या नाशिककरांच्या जनलक्ष्मी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. त्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या बँकेस माननीय सन्माननीय खासदार शोभाताई बच्छाव आणि डॉक्टर दिनेश बच्छाव हे आपल्यासाठी आवर्जून उपस्थित राहिले. त्यांनी बँकेत शुभेच्छा दिल्या. तसेच आपल्या बँकेची आर्थिक स्थिती मी आपणास नमूद करतो. आपल्या बँकेचं भाग भांडवल म्हणजे शेअर कॅपिटल 10 कोटी 20 लाख रुपये असून त्यानंतर सभासद संख्या 36,700, तसेच सभासदांच्या ठेवी 167 कोटी 42 लाख, तसेच आपण कर्जदारांना कर्ज 85 कोटी 44 लाख रुपये दिलेलं असून आपल्या बँकेचं खेळतं भाग भांडवल 234 कोटी रुपये आहे. तसेच बँकेला चालू वर्षी ऑपरेटिंग प्रॉफिट हा 2 कोटी 15 लाख रुपये झालेला आहे. तसेच आपल्या बँकेची गुंतवणूक 127 कोटी 90 लाख रुपये आहे. त्यामुळे बँकेची आर्थिक परिस्थिती अतिशय भक्कम आहे. एवढंच मी या प्रसंगी सांगू इच्छितो. धन्यवाद.
जनलक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेच्या आजच्या 48वी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आदरणीय चेअरमन साहेब, उपचेअरमन आणि सर्व आमचे सन्मान्य संचालक मंडळ यांनी जो काही बँकेचा वर्षभरातला ताळेबंद असेल किंवा वर्षभरात बँकेने काय काय कुठल्या कुठल्या <clears throat> कामकाज केलं त्याबद्दलची माहिती सर्व सभासदांना दिली आणि सभासदांनी पण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आम्हाला सर्वांना सपोर्ट केला आणि सर्व विषय मंजूर केले. त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचं आणि सभासदांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.